Ashish Sir's Education YouTube चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण वाक्याचे प्रकार बघणार आहोत. तर वाक्याचे प्रकार कोणकोणते आहेत, त्याच्या अर्थानुसार, वाक्यरचनेनुसार आणि हे असे प्रकार पडतात म्हणतात. मित्रांनो, आपण क्रियापदाचे प्रकार बघितले होते, त्याचप्रमाणे त्याच्याच बेसिसवर क्रियापदाच्या अर्थावरून प्रकार पडतात मित्रांनो. स्वार्थी वाक्य, आज्ञार्थी वाक्य, विधानार्थी वाक्य आणि संकेतार्थी वाक्य हे आपण बघितलं होतं. पण आता आपण सर्व वाक्याचे प्रकार, जेवढे मराठीमध्ये वाक्याचे प्रकार पडतात तेवढे आज आपण बघणार आहोत मित्रांनो. तर चला मग बघूया. सर्वात इझी आहेत मित्रांनो वाक्याचे प्रकार आणि इथं तुम्हाला मार्क मिळतात. हा, जेव्हा वाक्य उत्तवरण म्हणतो म्हणजेच वाक्य रूपांतर करा म्हणतो तेव्हा थोडा प्रॉब्लेम येतात मित्रांनो. याच्यावर वाक्य उत्तकरण प्रश्न विचारले जातात. तर क्रियापदाच्या अर्थावरून चार प्रकार पडतात मित्रांनो. स्वार्थी वाक्य, आज्ञार्थी वाक्य, विधानार्थी वाक्य आणि संकेतार्थी वाक्य. स्वार्थी वाक्य हे सरळ वाक्य असतात. वाक्यामध्ये सरळ वाक्य असते, फक्त काळाचा बोध झालेला असतो म्हणून त्यांना स्वार्थी वाक्य, सरळ वाक्य म्हणतात. त्याच्यानंतर आज्ञार्थी वाक्य. आज्ञार्थी वाक्य म्हणजे आपण आज्ञा देतो, तुम्ही असे करा तसे करा हा म्हणतो मित्रांनो, त्याला आज्ञार्थी वाक्य म्हणतात. आणि विधानार्थी वाक्य, विधानार्थी वाक्य शेवटी वा वी हे शब्द असतो मित्रांनो. आणि संकेतार्थी वाक्य म्हणजेच अट असते त्याच्यामध्ये, जर तुम्ही असे काम केले तर तसे होईल. त्याच्यानंतर वाक्याच्या अर्थावरून पाच प्रकार पडतात मित्रांनो. विधानार्थी वाक्य सरळ वाक्य असते आणि फक्त काळाचा बोध होतो. आणि प्रश्नार्थक वाक्य सोपा आहे मित्रांनो, हा पण सोपा आहे. प्रश्नार्थक वाक्य ज्या वाक्याच्या शेवटी प्रश्नार्थक चिन्ह असतो त्याला प्रश्नार्थक वाक्य म्हणायचे. आणि उद्गारक वाक्य, उद्गारार्थ वाक्य म्हणजे उद्गारार्थी शब्द आणि उद्गारार्थ चिन्ह जर असला तर तो समजून जायचा की उद्गारार्थी वाक्य आहे. त्याच्यानंतर होकारार्थी वाक्य, पॉझिटिव्ह वाक्य, त्यालाच करणरूपी वाक्य पण म्हणतात. आणि नकारार्थ पाचवा आहे नकारार्थी वाक्य, त्याला अकरणरूपी म्हणतात. होकारार्थीला अकरण आणि नकारार्थीला अकरण म्हणतात आणि होकारार्थीला अकरण म्हणतात मित्रांनो, अकरण रूपी. त्याच्यानंतर वाक्याच्या रचनेनुसार केवल वाक्य म्हणजे साधा वाक्य असते, सरळ वाक्य असते मित्रांनो. फक्त वाक्याच्या काळाचा बोध होते मित्रांनो. संयुक्त वाक्य म्हणजेच प्रधान वाक्य, जे आपण संयुक्त वाक्य, मिश्र वाक्य हे उभयान्वयी अव्ययामध्ये बघितले मित्रांनो. त्याच्याच प्रकारे प्रधान वाक्य कोणते आहे? जो स्वतःचा अर्थ पूर्ण करतो त्याला आपण प्रधान वाक्य म्हणतो आणि जो स्वतःचा अर्थ पूर्ण करत नाही, दुसऱ्याच्या प्रधान वाक्यावर दुसऱ्यावर डिपेंड असतो, म्हणजे प्रधान वाक्यावर डिपेंड असतो, त्याला गौणत्व वाक्य म्हणतात, गौणत्व बोधक वाक्य. तर मिश्र वाक्य, गौणत्वाचे जे शब्द आहेत तेच मिश्र वाक्यामध्ये लागत असतात मित्रांनो. तर चला आपण मित्रांनो यांची डेफिनेशन बघूया. स्वार्थी वाक्य पहिला आहे क्रियापदाच्या अर्थावरून पडणारे, क्रियापदाच्या अर्थावरून पडणारे, अर्थावरून पडणारे सर, पडणारे अर्थावरून पहिला आहे मित्रांनो. तर पहिला प्रकार आहे क्रियापदाच्या अर्थावरून पडणारे स्वार्थी वाक्य. स्वार्थी वाक्यात म्हणजे फक्त मित्रांनो एवढा लक्षात ठेवा, इथंच फक्त सरळ वाक्य असते आणि काळाचा बोध होत असतो, तोच इथं लिहिला आहे मित्रांनो. क्रियापदाच्या रूपावरून म्हणजे क्रियापदाच्या रूपावरून फक्त काळाचा बोध होतो, काळाचा बोध होतो आणि सरळ वाक्य होतो, काळाचा बोध होतो आणि क्रियापदाच्या स्वतःचा अर्थ समजतो, क्रियापदाचा स्वतःचा अर्थ समजतो, त्याला आपण स्वार्थी वाक्य म्हणतात मित्रांनो. सोपा आहे मित्रांनो, सर्वात इझी चॅप्टर आहे. त्याच्या उदाहरण आहे गांधीजी सत्याग्रह. क्रियापदाच्या अर्थावरून, क्रियापदाच्या रूपावरून फक्त काळाचा बोध होतो आणि क्रियापदाच्या स्वतःचा अर्थ समजतो, त्याला स्वार्थी वाक्य म्हणतात. उदाहरणार्थ आहे गांधीजी सत्याग्रह करतात, म्हणजे गांधीजी सत्याग्रह करतात तर आपल्याला त्या काळाचा बोध होतो, जेव्हा गांधीजी सत्याग्रह करत होते त्या काळाचा बोध होतो मित्रांनो. आणि मुले अभ्यास करतात, मुले, दुसरं उदाहरण आहे मुले अभ्यास करतात, मुले अभ्यास करतात तर तो कोणता काळ आहे? अभ्यासाचा काळ आहे, परीक्षेचा काळ आहे, म्हणून मुलं अभ्यास करतात मित्रांनो. तिसरा ह्या आहे तर मुले अभ्यास करतात ह्या काळाचा बोध होते, म्हणजे परीक्षेच्या काळाचा, वेळेचा बोध होतो. आणि तिसरा उदाहरण आहे पंडित जवाहरलाल नेहरू भारताचे पंतप्रधान होते. पंडित जवाहरलाल नेहरू तेव्हा भारताचे पंतप्रधान होते, त्या काळाचा बोध होत आहे मित्रांनो. तर स्वार्थी वाक्य तुम्हाला समजलं असेल. स्वार्थी वाक्य म्हणजे फक्त काळाचा बोध होतो, काळाचा बोध होतो आणि सरळ वाक्य असते आणि क्रियापदाचा स्वतःचा अर्थ समजतो, त्यालाच स्वार्थी वाक्य असे म्हणतात. त्याचे उदाहरणावरून तुम्हाला उदाहरण दिलेलं असतो आणि स्वार्थी वाक्य कोणता हा विचारा म्हणते मित्रांनो एक्झाम मध्ये, तर तुम्हाला त्या सेंटेन्स वरून तुम्हाला त्या काळाचा बोध समजला जातो. दुसरा प्रकार आहे आज्ञार्थी वाक्य. हा पण सर्वात सोपा आहे मित्रांनो. आज्ञार्थी वाक्य जेव्हा क्रियापदाच्या रूपावरून, आज्ञार्थी वाक्य म्हणजे एवढा लक्षात ठेवा मित्रांनो की आपण दुसऱ्याला काम सांगणे, कोणीतरी काम सांगणे, असे करा तसे करा, त्यालाच आज्ञार्थी वाक्य म्हणतात मित्रांनो.
तर आज्ञार्थी वाक्याची डेफिनेशन अशी आहे मित्रांनो, जेव्हा क्रियापदाच्या रूपावरून आज्ञा, विनंती, उपदेश आणि परवानगी, प्रार्थना, आशीर्वाद याचा बोध होतो त्याला आज्ञार्थी वाक्य म्हणतात मित्रांनो. एवढा आज्ञा, विनंती, उपदेश, परवानगी, प्रार्थना, आज्ञा, विनंती, प्रार्थना, आज्ञा, विनंती, उपदेश, परवानगी, प्रार्थना हे शब्द येतात मित्रांनो. जर तुम्हाला एवढा पण लक्षात राहिला नाही तर तुम्ही फक्त दुसऱ्याला सांगणे त्यालाच आज्ञा म्हणतात मित्रांनो. ते आज्ञा तसेच वाक्यांना आज्ञार्थी वाक्य म्हणतात. तर क्रियापदाच्या रूपावरून आज्ञा, विनंती, उपदेश, परवानगी आणि प्रार्थना किंवा आशीर्वाद याचा बोध होत असेल तर त्याला आज्ञार्थी वाक्य म्हणतात. उदाहरणार्थ तुम्ही अभ्यास करा, म्हणजे आपण दुसऱ्याला सांगत आहे, आपल्याला कोणीतरी सांगत आहे तुम्ही अभ्यास करा, राखी हे काम कर, म्हणजेच ह्या वाक्य आज्ञार्थी वाक्यामध्ये मित्रांनो तुम्ही हे करा ते करा असे सांगितले जाते. देव तुमचे भले करो, देव तुमचे भले करो म्हणजे तो देवाला सांगत आहे का तुमचे भले करो, म्हणजे तो दुसऱ्याला सांगणे. फक्त एवढा लक्षात ठेवा मित्रांनो, आज्ञार्थी वाक्य म्हणजे दुसऱ्याला सांगणे. एवढी हे साधी ट्रिक आहे मित्रांनो, जास्त न ठेवता. पण एक्झाम मध्ये आज्ञा, विनंती, उपदेश, परवानगी, प्रार्थना, आशीर्वाद याच्यावर कोणत्या वाक्याचा बोध होतो? क्रियापदावरून, क्रियापदाच्या रूपावरून आज्ञा, विनंती, उपदेश, परवानगी, प्रार्थना आणि आशीर्वाद याचा बोध होतो तर तो कोणता वाक्य आहे असे प्रश्न विचारतात मित्रांनो. जर तिसरा प्रकार आहे विधानार्थी वाक्य. विधानार्थी वाक्य, विधानार्थी वाक्यामध्ये मित्रांनो शेवटी वा, वी आणि वे असतो. वा, वी, वे. जेव्हा क्रियापदाच्या रूपावरून कर्तव्य, इच्छा, योग्यता, पात्रता आणि शक्यता याचा बोध होतो त्याला विधानार्थी वाक्य म्हणतात मित्रांनो. विधानार्थी वाक्य ओळखण्याची साधी ट्रिक आहे, साधा सोपा आहे. त्याच्या शेवटी वा वी असतो मित्रांनो, क्रियापदाच्या शेवटी वा वी असतो. तर राष्ट्रध्वज मान राखावा, वा आहे मित्रांनो. मला 80% गुण मिळावे, वा वीच असते मित्रांनो हे. त्याच्यानंतर आहे मित्रांनो संकेतार्थी वाक्य. संकेतार्थी वाक्य म्हणजे जेव्हा क्रियापदाच्या रूपावरून एखादी अट दर्शवित असेल तर त्या वाक्याला संकेतार्थी वाक्य असे म्हणतात. जर मला पैसे मिळाले तर मी बाईक घेईन, म्हणजे ज्या वाक्यामध्ये जर तर आलेले असते त्याला संकेतार्थी वाक्य असे म्हणतात. आणि आज्ञार्थी वाक्य, आज्ञार्थी वाक्य म्हणजेच तुम्ही हे करा ते करा असे जेव्हा तिथं सांगितले जाते त्याला आज्ञार्थी वाक्य म्हणतात मित्रांनो. आणि विधानार्थी वाक्य ओळखण्याची साधी ट्रिक आहे, क्रियापदाच्या शेवटी वा, वी, वे हे अक्षर असतात मित्रांनो.
जर उदाहरणार्थ बघा मित्रांनो, संकेतार्थी वाक्याचे जर, इथं संकेतार्थी वाक्यामध्ये जर तर असते, जर आणि जर किंवा तर असते मित्रांनो. आणि आज्ञार्थी वाक्यामध्ये हे करा ते करा, हे करा ते करा, ते करा म्हणतात मित्रांनो. आणि स्वार्थी वाक्य म्हणजेच काळाचा बोध होतो फक्त, इथं लिहिलेलं आहे मित्रांनो काळाचा बोध. तर उदाहरण आहे, जर मी पास झालो तर जपानला फिरायला जाईन, जर मी पास झालो तर जपानला फिरायला जाईन, जर पंख असते तर आकाशात उडतो ते. हे झाले मित्रांनो क्रियापदाच्या अर्थावरून पडणारे प्रकार. तर कोणकोणते आहेत एकदा स्वार्थी वाक्य, ते तर लक्षात ठेवा मित्रांनो, स्वार्थी वाक्य म्हणजे एकदम सरळ वाक्य आणि आज्ञार्थी वाक्य म्हणजे आज्ञा देणे, आज्ञा म्हणजे दुसऱ्याला सांगणे, हे करा ते करा, एवढा. स्वार्थी वाक्य सरळ वाक्य, फक्त काळाचाच बोध होतो. जसा गांधीजी सत्याग्रह करतात तर गांधीजी त्या काळी सत्याग्रहात म्हणजे त्या काळाचा बोध होते मित्रांनो. आणि आज्ञार्थी वाक्य म्हणजे हे करा ते करा. आणि विधानार्थी वाक्य क्रियापदाच्या शेवटी वा वी वे हे असतो मित्रांनो. आणि संकेतार्थी वाक्य म्हणजे त्याच्यामध्ये अट जर तर हे शब्द येतात मित्रांनो वाक्याच्या शेवटी. आता आपण याच्यानंतर वाक्याच्या अर्थावरून पडणारे मित्रांनो जे प्रकार आहे, विधानार्थी वाक्य, प्रश्नार्थी वाक्य आणि उद्गारार्थी वाक्य, होकारार्थी वाक्य आणि नकारार्थी वाक्य. मित्रांनो हे तर वाक्य तुम्हाला माहीतच असतील. विधानार्थी वाक्य म्हणजे सरळ साधा वाक्य, प्रश्नार्थक म्हणजे शेवट प्रश्नार्थक चिन्ह असतो आणि उद्गारार्थक वाक्य म्हणजे उद्गारार्थी वाक्य उद्गारार्थी चिन्ह असतो. होकारार्थी म्हणजे एक निगेटिव्ह वाक्य नाही, पॉझिटिव्ह वाक्य, आणि नकारार्थी म्हणजेच निगेटिव्ह वाक्य मित्रांनो. त्याच्यानंतर हे आपण आता आपण वाक्याच्या अर्थावरून त्याची डेफिनेशन बघणार आहोत मित्रांनो. तर चला, जर तुम्हाला स्क्रीनशॉट घ्यायची असेल तर स्क्रीनशॉट घेऊ शकता मित्रांनो. झालीपर्यंत मित्रांनो आपण अर्थावरून पडणारे प्रकार आहेत ते बघितले मित्रांनो. तर आता आपण वाक्याच्या अर्थावरून पडणारे प्रकार कोणकोणते आहेत ते बघणार आहोत मित्रांनो. प्रकार पूर्ण सोपे आहेत मित्रांनो. प्रश्नार्थक वाक्य हे तुम्ही त्याला शाळेमध्ये शिकलेले असाल तेच प्रकार आहेत आणि हे सर्वांना प्रकार समजतात. याच्यावरील प्रश्न पैकीच्या पैकी मिळत असतात. तर मग पहिला प्रकार आहे विधानार्थी वाक्य. विधानार्थी वाक्य म्हणजेच काय होते मित्रांनो? विधानार्थी वाक्य म्हणजेच सरळ वाक्य ज्याच्यामध्ये काळाचा बोध झालेला असतो त्याला विधानार्थी वाक्य असे म्हणतात. ज्या वाक्यामध्ये ज्या वाक्यामध्ये कोणताही हेतू न ठेवता, कोणताही हेतू न ठेवता केवळ विधान केलेले असते त्याला विधानार्थी वाक्य म्हणतात. ज्या वाक्यामध्ये कोणताही हेतू न ठेवता, कोणताही हेतू न ठेवता केवळ केवळ विधान केलेले असते, केवळ विधान केलेले असते असे वाक्यांना विधानार्थी वाक्य म्हणतात मित्रांनो. उदाहरणार्थ राम राजा झाला. नेहमी मित्रांनो विधानार्थी वाक्य हे स्वार्थी असतात, कारण की स्वार्थी वाक्य आपण बघितलं त्या वाक्यामध्ये पण फक्त काळाचा आणि सरळ वाक्य असतो मित्र, काळाचा बोध झालेला असतो. आपण उदाहरण बघितलं होता, गांधीजी सत्याग्रह करत होते, म्हणजेच त्या काळामध्ये सत्याग्रह करत होते, काळाचाच फक्त बोध होतो मित्रांनो आणि तो वाक्य सरळ असतो. स्वार्थी वाक्य आणि स्वार्थी वाक्य हे विधानार्थी वाक्य असतात. तर राम राजा होता म्हणजे राम तेव्हा राजा होता म्हणजेच काळाचा बोध होत आहे, म्हणून तो विधानार्थी वाक्य आहे मित्रांनो आणि सरळ वाक्य असते. त्याच्यानंतर आहे प्रश्नार्थक वाक्य. प्रश्नार्थक वाक्य सोपा आहे मित्रांनो. ज्या वाक्याच्या शेवटी प्रश्नार्थक चिन्ह असतो त्याला प्रश्नार्थक वाक्य म्हणायचे मित्रांनो. तर डेफिनेशन आहे, ज्या वाक्यामध्ये प्रश्न विचारला जातो किंवा प्रश्न चिन्ह पण असला तरी त्याला प्रश्नार्थक वाक्य म्हणायचे मित्रांनो, त्याला प्रश्नार्थक वाक्य म्हणतात. तर तुझं नाव काय हा प्रश्नार्थक चिन्ह आहे मित्रांनो, प्रश्नार्थक चिन्ह. आणि तू कुठे जातोस ते प्रश्नार्थक चिन्ह असले का त्याला प्रश्नार्थक वाक्य म्हणायचे. आणि उद्गारक वाक्य, उद्गारक वाक्य म्हणजे उद्गारार्थक चिन्ह जर असला तर त्याला उद्गारार्थक वाक्य म्हणायचं. वाक्यातील भावनेचा आपण केवळ प्रयोग मध्ये बघितला मित्रांनो, उद्गार वाक्य हे भावनावाचक असतात, कारण की ते आपल्या मनातील भावना उद्गारत असतात, त्यांना उद्गारवाचक असे म्हणतात मित्रांनो. तेवढं पण न लक्षात ठेवता फक्त तुम्ही हा उद्गारवाचक जर कधी बघितलं तर समजून जायचं की हा उद्गारवाचक प्रश्न आहे, उद्गारवाचक वाक्य आहे. उद्गार काढत असतो त्यांना उद्गारवाचक म्हणतात. ज्या वाक्यामध्ये भावनेचा उद्गार काढत असतो त्यांना उद्गारवाचक असे म्हणतात. उदाहरणार्थ आहे अबब, अबब हा आहे मित्रांनो उद्गारवाचक, अबब किती उंच इमारत. दुसरा आहे मी पंतप्रधान झालो तर, हा उद्गारवाचक चिन्ह आहे, म्हणून मित्रांनो हा झाला उद्गारवाचक वाक्य. त्याच्यानंतर आहे होकारार्थी वाक्य. होकारार्थी वाक्य म्हणजेच होकार देणे, तिथं निगेटिव्ह वर्ड, निगेटिव्ह शब्द राहत नाही, तर होकारार्थी वाक्य स्पष्टपणे जाणवतो, त्याला होकारार्थी वाक्य म्हणतात मित्रांनो.
ज्या वाक्यामधून होकार स्पष्टपणे जाणवतो त्याला होकारार्थी वाक्य आणि नकारार्थी वाक्य. होकारार्थी वाक्यालाच करणरूपी वाक्य पण म्हणतात. उदाहरणार्थ आहे तो सहाना आहे, म्हणजे तो सहाना, इथं नकारार्थक वाक्य नाही मित्रांनो, हा होकारार्थी आहे. आणि तो सहाना नाही तर हा आहे नकारार्थक, नकारार्थक नकारार्थी शब्द आहे मित्रांनो. तर मग हा नकारार्थक वाक्य होईल. आणि नकारार्थक वाक्य ज्या वाक्यामधून फक्त नकार दर्शविला जातो, ज्या वाक्यामधून नकार दर्शविला जातो त्यांना नकारार्थक वाक्य म्हणतात मित्रांनो. नकारार्थक वाक्यालाच अकरण वाक्य पण म्हटले जाते. आणि त्याच्यानंतर आहे वाक्याच्या, आतापर्यंत आपण बघितलं क्रियापदाच्या अर्थावरून पडणारे प्रकार, त्याच्यानंतर बघितलं वाक्याच्या रचनेवरून, वाक्याच्या अर्थावरून पडणारे ना. आता आपण बघणार आहोत वाक्याच्या रचनेनुसार प्रकार पडतात मित्रांनो. सर्वात जास्त गेम मधला तर जेव्हा वाक्य रूपांतर करा म्हणते तिथं सर्वात मुलांना अडचण होते मित्रांनो. केवल वाक्य, संयुक्त वाक्य आणि मिश्र वाक्य ते ओळखणे इझी आहे मित्रांनो, पण वाक्याचे रूपांतर करणे तेव्हा मुलांना प्रॉब्लेम होते मित्रांनो. तर ज्या वाक्यामध्ये फक्त एकच कर्ता असतो, ज्या वाक्यामध्ये फक्त एकच कर्ता आणि एकच क्रियापद असतो त्या वाक्यांना साधे वाक्य असतात मित्रांनो. साधे वाक्य म्हणजेच केवल वाक्य. ज्या वाक्यामध्ये मित्रांनो, ज्या वाक्यामध्ये एकच कर्ता आणि एकच क्रियापद असतो त्यांना केवल वाक्य म्हणतात. उदाहरणार्थ आहे हरणीचे डोळे सुंदर दिसतात. तर इथं मित्रांनो तुम्हाला जर कर्ता व कर्म ओळखता येत नसेल तर तुम्ही मागच्या टॉपिक बघून घ्या मित्रांनो, तिथं मी कर्ता व कर्म कशा पद्धतीने ओळखतात ते मी तुम्हाला सांगितलेले आहे. त्याच्यानंतर हरणीचे डोळे सुंदर दिसतात, तर इथं मित्रांनो एकच कर्ता आहे आणि एकच क्रियापद आहे. गांधीजी दररोज प्रार्थना करीत, तर मित्रांनो गांधीजी दररोज प्रार्थना करीत, तिथं पण एकच एक कर्ता आहे आणि एकच क्रियापद आहे. तर करीत हा क्रियापद आहे मित्रांनो आणि कर्ता करणारे कोण, प्रार्थना करणारे कोण, गांधीजी हे आहे मित्रांनो. इथं दिसणारे काय, डोळे, आणि दिसतात हा आहे मित्रांनो हा क्रियापद आणि डोळे कर्ता आहे मित्रांनो. संयुक्त वाक्य, जेव्हा दोन किंवा दोन पेक्षा अधिक वाक्य केवळ प्रयोगी अवयवाने जोडलेले असतात, सॉरी मित्रांनो, दोन किंवा दोन पेक्षा जास्त वाक्य प्रधान बोधक अवयवांनी जोडलेले असतात त्यांना संयुक्त वाक्य म्हणतात मित्रांनो. आणि मिश्र वाक्य, जे वाक्य गौणत्व बोधक सूचक याच्याने जोडलेले असतात त्यांना मिश्र वाक्य म्हणतात मित्रांनो. तर संयुक्त वाक्य कोणते? दोन किंवा अधिक केवल वाक्य. केवल वाक्य मित्रांनो उपबोधक अवयवांनी जोडलेले जातात त्यांना संयुक्त वाक्य म्हणतात मित्रांनो. इथं आहे फक्त उपबोधक अवयवांनी जोडली जातात त्यांना. उदाहरणार्थ मित्रांनो संयुक्त वाक्य हे दोन्ही प्रधान असतात, कारण की प्रधान वाक्यच म्हणजेच काय होते, जे वाक्य अर्थपूर्ण असतात, स्वतःचा अर्थ स्वतः पूर्ण करतात, दुसऱ्यावर डिपेंड राहत नाही, त्यांना प्रधान वाक्य म्हणतात. हा असा आपण कुठं शिकलं? उभयान्वयी अवयवामध्ये शिकलं मित्रांनो, प्रधान वाक्य आणि गौणत्व वाक्य. गौणत्व वाक्य आपण कशाला म्हणतो? जो वाक्य स्वतःचा अर्थ पूर्ण करत नाही त्यांना आपण गौणत्व वाक्य म्हणतो. आणि त्याचे आपण प्रधान बोधक याचे आपण प्रकार पण बघितलं मित्रांनो. कोणकोणते आहेत? समुच्चय बोधक, विकल्प बोधक, न्यून बोधक आणि परिणाम बोधक. त्याचे आपण शब्द पण बघितला मित्रांनो. ते जर शब्द तुम्ही संयुक्त वाक्यामध्ये जर कधी लावले तर तो संयुक्त वाक्य होईल मित्रांनो. आणि गौणत्व बोधक याचे जर ते प्रकार आहेत मित्रांनो, स्वरूप बोधक, कारण बोधक, उद्देश बोधक आणि संकेत बोधक, त्यांचे जर प्रकार, त्यांचे शब्द जर तुम्ही मिश्र वाक्यामध्ये लावले, वाक्यामध्ये येत असतील तर ते मिश्र वाक्य होते मित्रांनो. जर तुम्ही उभयान्वयी बोधक, उभयान्वयी अवयव हा चॅप्टर जर कधी बघितला नसेल तर बघून घ्या मित्रांनो, कारण की तिथं संयुक्त वाक्य आणि मिश्र वाक्य, संयुक्त वाक्यांनाच प्रधान वाक्य आणि मिश्र वाक्यांनाच गौणत्व सूचक असे दोन प्रकार पडतात मित्रांनो. आणि ते शब्द कोणते आहेत, त्यांचे प्रकार कोणते आहेत ते तुम्हाला तिथून कळून जाईल मित्रांनो. तर हे झाले मित्रांनो वाक्याचे प्रकार. आतापर्यंत वाक्याचे आपण प्रकार कोणकोणते बघितले, वाक्याचे अर्थावरून पडणारे प्रकार कोणकोणते आहेत आणि क्रियापदाचे अर्थावरून पडणारे कोणकोणते आहेत, वाक्याच्या अर्थावरून पडणारे प्रकार कोणकोणते आहेत आणि वाक्याच्या रचनेनुसार पडणारे प्रकार कोणकोणते आहेत ते आपण बघितले मित्रांनो. तर वाक्याचे अर्थावरून पडणारे प्रकार स्वार्थी वाक्य, विधानार्थी वाक्य, वाक्याच्या अर्थावरून स्वार्थी वाक्य, विधानार्थी, उद्गारार्थी आणि प्रश्नार्थी वाक्य मित्रांनो. आणि वाक्याच्या रचनेनुसार केवल वाक्य, संयुक्त वाक्य आणि मिश्र वाक्य.
हे आज आपण बघितले मित्रांनो. जर तुम्हाला याची स्क्रीनशॉट घ्यायची असेल तर स्क्रीनशॉट घेऊ शकता मित्रांनो. Ashish Sir Education YouTube चॅनलला तुम्ही लाईक केले नसेल, सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा मित्रांनो, लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा. चॅप्टर पूर्ण इझी आहे मित्रांनो, म्हणून मी फास्ट मध्ये घेतला. जर तुम्हाला स्क्रीनशॉट घ्यायचं असेल तर काढून टाका मित्रांनो.